नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि आज उशिरा स्वयंपाक केला मी नी. तर आमचे साहेब घरी आहे, त्याच्यामुळं म्हटलं लेट स्वयंपाक करते. आणि स्वयंपाक सिंपल बनवलेला आहे. स्वयंपाकमध्ये सिंपल बनवलं आहे, डाळ भात. तर फोडणीची डाळ आणि भात बनवलेला आहे. कृष्णाला पण आवडतो आणि गुड्याला तर सकाळी बघितलंच तुम्ही, मंचुरियन बनवून दिलं. सकाळी किती धावपळ राहते माझी, खूप धावपळ होती. त्याच्यामुळं मग सकाळी सकाळी हे ना व्हिडिओ करायला म्हणजे अजिबात वेळ भेटत नाही. आता वेळ भेटला तेव्हाच मग मी व्हिडिओ करायला घेते. आणि काल पण व्हिडिओ केला नव्हता, काल थोडा आराम केला आणि एक ब्लाऊज शिवलं मी नी. ते ब्लाऊज मी तुम्हाला नंतर दाखवते. आज पण एक ब्लाऊज शिवायचं आहे मला, तर म्हणून पटापट कामं आवरून घेतले. तर दाखवते मी तुम्हाला डाळ कशी बनवली. इथं मस्त डाळ झाली आपली. आहा हा हा, अशी. आणि फोडणी दिली, म्हणजे तडका मारला नाही वरून, एकच फोडणी दिली आणि तडका काही मारला नाही आहे सध्या. आमचे साहेब तेल काही खात नाही आहे. इथं भात लावलेला आहे, भांडे कुंडे सर्व आवरून झालेले आहे. तर आता मी काय करते, भात होईपर्यंत भात मी ना एकदम स्लो होऊ देते, भात खूप छान होतो मग. तर काय करते आता मी ब्लाऊज कट करून घेते आणि मग आज एक ब्लाऊज शिवलं जाईल का. मग कसं आहे, रोज एक रोज एक, भरपूर साड्या अशा बाकी आहे माझ्या ब्लाऊज शिवायचं. आणि कालचं ब्लाऊज तर एक नंबर बसलेलं आहे माझं. <laughs> तोच आनंद राहतो आपल्याला, म्हणजे आपण शिवतो ना तो वेगळाच आनंद राहतो. त्याच्यामुळं म्हटलं चला एक एक का होईना शिवते, घरात बसून काही कामं पण नाही आहे, तर ब्लाऊज तरी शिवले जातील म्हटलं माझे. तर मग आता काय करते मी, ब्लाऊज कट करून घेते भात होईपर्यंत. आमचे साहेब मग तोपर्यंत कांदा वगैरे त्यांना काय कापायचं आहे, काकडी मेकडी ते कट करून ठेवतील, तर करून घेतात ते असे छोटे मोठे काम. तर आता काय करते मी, पहिले ब्लाऊज कट करून घेते आणि मग जेवायला बसते. चला, ब्लाऊज कटिंग करत होती तेवढ्यात आमच्या साहेबांचं म्हणणं होतं तर जेवण कर पहिले, तर ते घेऊन आले. आता बसतो आम्ही जेवायला. चला, आमचे साहेब होते तर ब्लाऊज काही शिवणं झालं नाही माझंवालं आणि आराम तर काही घेतलाच नाही. 5-10 मिनटंच थोडीशी लोळली तेवढाच बस. आणि आता गुडी आली तर तिला केस कापायचे होते आणि तिने आता केस वगैरे धुतले, ॲलोवेरा लावलेला होता तिने, तिच्या पप्पांनी मस्त मसाज करून दिलेली होती तिची आल्या आल्या. आणि आता लगेच जातोय आम्ही केस कापायला. कपड्यांच्या घड्यासुद्धा राहू दिल्या मी, कपडे काढून आणले आता. तर कपड्यांच्या घड्या वगैरे तिथून आल्यावर करीन, पण संध्याकाळचं झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. हे कपाट लाव. तर हे कपड्यांच्या घड्या मी आता तिथून आल्यावर करणार.
आणि घरात सर्व आवरून निवरून चालली. चला चल बेटा. कसं कपड्यांच्या घड्याचं करायला गेली तर संध्याकाळी काय होतंय माहिती आहे का, पावसाचं वातावरण लगेच होतंय. आज ऊन आहे पण तरी बी तेवढं एवढ्यात लगे म्हणजे थोडा वेळ झाला की लगे ढगार भरून येते, असं होतंय 2-3 दिवसापासून. तर तिला म्हटलं आपण पटकन जाऊन पटकन येऊन जाऊ. आणि उद्याची पण तयारी करायची आहे तिची, उद्या तिची गॅदरिंग आहे, तर गॅदरिंगची पण तयारी करायची आहे. चला आता मी तिला घेऊन जाते पहिले केस कापायला. चल येते ती तयार. आणि तिचे कसं केस ओले ना, तिला म्हटलं मोकळेच सोड केस. बघा सोफ्याचे कवर वगैरे सर्व लावून झाले, केव्हाचं काम करत होते. आणि आमच्या साहेबांचं काम दाखवते मी. वेलची कटिंग केली त्यांनी आणि आता कुंड्यांखालचं घासून घेता येते. ते म्हणे तू जा तोपर्यंत मी घासून घेतो, तर ते करतील हे कामं. आणि माहिती आहे का नळांना पण पाणी येतं आहे आता, तर म्हटलं पाण्याची पण वाट बघते मी, पण मग ते म्हणे तू जा मी भरून घेणार पाणी वगैरे. कटिंग वगैरे केली त्यांनी. आता मी इथपर्यंत झाडू मारून आणली, मी इथपर्यंत झाडू मारून आणलं. आता लाईट नाही बंद केले का गं बेटा? पप्पा बाहेर आहे.
कुठे?
तुझा चष्मा पुढे चल.
कुठे?
तिकडे पुढे.
कूपन में $70 मिलते हैं और अभी PCB 100 गुना 100 मिलीमीटर सिर्फ $35 में मिल रहे हैं।
आवाज कमी. ए उचल ना कृष्णा आता. उचल
साथ में $20 का अतिरिक्त कूपन भी है, जिससे उनकी कीमत सिर्फ $5 हो जाती है।
उचल उचल उचल. आत्ता बसते मी ब्लाऊज शिवायला, 6:30 झाले. दुधाचा गॅस बंद केला का ग ताई?
मला नाही माहित.
गुड्याचे केस कापून आणले मी नी. तर दाखव गुड्या तुझे केस असे कट करून आण, म्हणजे निसे खालून कट केले, जास्त काही म्हणजे हे केलं नाही आहे त्यांना. तिच्या केसांना काय झालं माहिती आहे का, उंदरी लागून गेलेली होती, त्याच्यामुळं खालून कट करावे लागले मला ते. अजून पण आहे ताई, दिसते आता आहे ना. काय हे बघ माहिती आहे का, शाळांना सुट्ट्या लागल्या का तेव्हा करून घेतो. तर ब्लाऊज शिवून झालेलं आहे माझं आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, तर मग मी नंतर तुम्हाला दाखवते कसे शिवले मी ब्लाऊज. त्याआधी आम्ही जेवण करून घेतो. सकाळची डाळ होती आणि आता फक्त भात लावलेला आहे. कृष्ण आणतोय ताटं वगैरे. ब्लाऊज शिवता शिवता मी सर्व म्हणजे डाळ बी गरम करून आली होती आणि भात पण लावून आली होती. तर आता 9 वाजता आहे, तुम्हाला दाखवते. बघितलं. आणि मुलांची चालू आहे मस्ती आणि नेट नाही आहे आमच्याकडे, तर आमचे साहेब लावताय नेटवाल्याला फोन. तर ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला.
हे बघ, हे एक शिवलं. हे मी परवाच्या दिवशी शिवलं होतं. हे बघ. आणि इतकं छान बसलंय ना, अक्षरशः दाबायची सुद्धा गरज पडली नाही आहे, इतकं छान बसलेलं आहे ब्लाऊज, खूप छान आहे. तर घालीन तेव्हा दाखवणारच, पण एकदम भारी बसलेलं आहे. आणि हे एक शिवलं, तर हे पण खूप छान बसलं. मागचा गळा पण खूप छान आहे. आणि हे बघ, एकदम भारी. नाही सापडलं का बेटा? सापडलं नाही का? फक्त काच बटन लावायचे बाकी आहे आणि खूप छान वाटतंय. हे बघ, गळा मागचा. तर कसं वाटलं तुम्हाला शिवलेलं ब्लाऊज? आणि मी काही ब्लाऊज वगैरे शिकलेली नाही आहे, तर खूप छान असे शिवले मी आणि घरच्या घरी कुठलंही शिकलेलं वाया जात नाही. तर मी माझ्या मैत्रिणीने पॅटर्न आणलेले होते, ऑनलाईन मागवले होते तिने. तर त्या ऑनलाईन पॅटर्नमध्येच मी एक माझंवालं मापाचं, मला 34 नंबर लागतो, तर 34 नंबरचं पॅटर्न कापून आणलं मी आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज शिवते. तर कसे वाटले ब्लाऊज? छान आहे ना? आणि कसं शिलाईन पण 200 रुपये आमच्याकडे, त्याच्यामुळं म्हटलं आपले का होईना घरच्या घरी ब्लाऊज शिवले जातील. तर आता मी कृष्णाला बसवते अभ्यासाला. भांडे घासायचे बाकी माझेवाले, तर भांडे घासते, त्याला अभ्यासला बसवते. आणि सध्या कसं मुलांचा अभ्यास पण चालू आहे, गुडिया आता अभ्यासला बसलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. छोटे का होईना म्हटलं, थोडे थोडे का होईना व्हिडिओ बनवते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.